नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता सज्ज आहे डॉक्टर रवींद्र आरळी. गेले 40-50 वर्षे भाजपचं अतिशय निष्ठेनं काम करणारा हा कार्यकर्ता, भाजपचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करणारा नेता. त्यामुळं भाजपच्या ताकदीवर एकीकडं लिंगायत समाजाची ताकद त्यांच्यासोबत आहे लिंगायत म्हणून, आणि दुसरीकडं गोपीचंद पडळकर, आमदार गोपीचंद पडळकर या धनगर मतांच्या जोरावर जे आमदार झाले तो समाज या निमित्तानं त्यांच्या सोबत आहे. आणखीन एक महत्त्वाची म्हणजे गेल्या वेळी जे काही नगराध्यक्ष होते शुभांगी बन्नेनवार, ते आता सोबत आहेत. काँग्रेस सोडून ती आरळी यांच्यासोबत आले, त्यामुळं आपोआप ती ताकद मोठी आहे. विधानसभा लढवल्याचा अनुभव आरळी यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या पत्नी गेल्यावेळी रेणुका आरळी या कमी मतानं हरल्या, त्यामुळं आता काही झालं तरी आपण नगराध्यक्ष व्हायचं या ईर्ष्येनं डॉक्टर आरळी हे मैदानात उतरले आहेत. त्यांची ताकद भाजपची सोबत आहे, जनसुराजची ताकद सोबत आहे. त्यामुळं या सगळ्या ताकदीच्या जोरावर डॉक्टर रवींद्र आरळी आपलं नशीब आजमावत आहेत. ते नगराध्यक्ष होण्यासाठी, आमदार नाही पण आता नगराध्यक्ष व्हायचं या ताकदीनं, या ईर्ष्येनं डॉक्टर रवींद्र आरळी हे मैदानात उतरले आहेत. त्यामुळं भाजपचा झेंडा रोवलाच तर डॉक्टर रवींद्र आरळी हे भाजपचे पहिले जतचे नगराध्यक्ष असणार आहेत.